Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांचे पुतणे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत आणि केशव सावंत यांना दोन वेळा जीवे मारण्याच्या धमक्या आल्या. पोलीस प्रशासनाच्या ढिसाळ तपास यंत्रणेमुळे यातील एकाही प्रकरणाचा तपास लागत नसल्याच्या निषेधार्थ शिवसेना सावंत गटाकडून परंडा शहर बंद ठेवण्याचा इशारा देऊन तहसील कार्यालयावर बुधवारी मोर्चा काढून प्रशासनाचा निषेध करण्यात आला. यावेळी 2 तास रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यानंतरच्या काळात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला. शिवसेनेच्या पक्षाच्या वतीने यावेळी माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर, माजी नगराध्यक्ष सुभाष सिंह सद्दीवाल, रिपाईंचे प्रदेश सरचिटणीस संजय कुमार बनसोडे, शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा अर्चनाताई दराडे, शिवसेना तालुका प्रमुख अण्णासाहेब जाधव, आनाळा गावचे उपसरपंच कल्याण शिंदे, अशोक गरड, माजी नगरसेवक रत्नकांत उर्फ पापा शिंदे, माजी नगरसेवक संजय घाडगे, तालुका संघटक जयदेव गोफणे, युवा नेते तन्वीर मुजावर, वाजिद दखनी, इरफान शेख, बब्बू जिनेरी, शिवसेना शहर प्रमुख बाळू गायकवाड, युवासेना तालुका अध्यक्ष राहुल डोके, युवा नेते कैफ सौदागर, समीर मतीन पठाण, सतीश मेहर, विशाल देवकर, गजेंद्र भगवान, राजेंद्र खाडे, गुलाब शिंदे, सत्तार पठाण यांच्यासह विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. शहरातील येथील बावची चौकातून मोर्चाला सुरुवात झाली. तहसील कार्यालयाच्या आवारात आल्यानंतर निवासी तहसीलदार यांनी निवेदन स्वीकारले. सावंत कुटुंबांना जीवे मारण्याच्या धमक्यांचे सत्र सुरू असताना सरकारी यंत्रणांकडून त्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. धनंजय सावंत यांना सुरक्षा यंत्रणा पुरविण्यात यावी. रस्ता रोको आंदोलनात बोलताना शिवसेना पदाधिकारी यांनी सावंत कुटुंबांना सातत्याने येणाऱ्या धमक्या आणि त्यांना दिल्या नसलेल्या सुरक्षेविषयी चर्चा झाली. शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी येणाऱ्या धमक्या, त्यांची सुरक्षा याविषयी तीव्र भावना व्यक्त केल्या. धमक्या देणारे मोकाट आहेत. पोलीस प्रशासनाच्या उदासीनतेमुळे एकाही धमकी प्रकरणाचा तपास लागू शकलेला नाही. सुस्त प्रशासन यंत्रणेचा निषेधाचा सह्याचे निवेदन मुख्यमंत्र्यांना देण्यात आले. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांना दिल्या जाणाऱ्या धमक्यांचा शोध लावण्यात यावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा आंदोलकांनी दिला. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.